नक्षलग्रस्त भागात नेहमीच बंदोबस्ताच्या तणावात राहणाऱ्या जवानांनी पोलीस कॅम्पवर होळीचा जल्लोष केला. त्यामुळे नेहमीच बंदुका घेऊन बंदोबस्त करणाऱ्या जवानांनी हातात शस्त्राऐवजी गुलाल घेत एकमेकांवर रंगांची उधळण केली. जवानांच्या या होळीत स्थानिक नागरिकही सहभागी झाल्याने अतिसंवेदनशील भागात होळीच्या निमित्ताने एकात्मतेचे नवे पर्व सुरू झाले. पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी आपला कडक शिस्तीचा बाणा बाजूला ठेवत जवानांना होळीच्या जल्लोषाची परवानगी दिली. त्यानंतर अतिसंवेदनशील अशा पंचवीस पोलीस ठाण्यातील जवानांनी होळीचा सण साजरा केला. माओवाद्यांच्या विरोधात घनदाट जंगलात जाऊन विशेष अभियान राबवणारे सी सिक्स्टीचे कमांडो, जिल्हा पोलीस दलाचे जवान, एस आर पी अशा एक हजार जवानांच्या हातात शस्त्राऐवजी गुलालाचे रंग दिसून आले. जवानांनी गुलालाची उधळण करत डीजेच्या तालावर ठेका धरला. यावेळी पोलीस अधीक्षक पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक मंजुनाथ सिंगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सागर कवाडे यांनी देखील डीजेच्या तालावर ठेका धरला. तर बाजीराव मस्तानी या चित्रपटातील मल्हारी मल्हारी या गाजलेल्या गाण्यावर पोलीस अधीक्षक पाटील यांना जवानांनी खांद्यावर उचलून नृत्य केले. यामुळे दुर्गम भागातील जवानांनी आणखी उत्साहात होळी साजरी केली. जिल्ह्यातील सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, धानोरा, अहेरी आदी अतिदुर्गम भागातील स्थानिक नागरिकांनीही जवानांच्या या होळीत सहभागी होत जल्लोष केला. जवानांनी अतिसंवेदनशील भागातील दहशतीच्या वातावरणाला दूर सारत गुलालाची उधळण केली.